शाळेत विद्यार्थ्यांना सक्तीचे शिक्षण देण्याचा कायदा आला, मात्र गाव पाड्यावरील विद्यार्थ्यांना जे दिव्य पार पाडावे लागते त्याचा अंदाज ना सरकारला आहे ना स्थानिक प्रशासनाला आहे. वाडा तालुक्यातील नाकाडपाडा गावातील विद्यार्थ्यांना असे दिव्य पार पाडावे लागत असून या गावातील विद्यार्थ्यांना जवळपास 5 किमी अंतर कापून गारगाव येथे शिक्षणासाठी जावे लागते. लांबचा चिखलमय मार्ग कमी व्हावा यासाठी झुकरेपाडा व नाकाडपाडा गावातील जिल्हा परिषद शाळेत जाणारे 8 तर आश्रमशाळेत जाणारे जवळपास 15 विद्यार्थी गारगाई नदी ओलांडून येतात. धाकेदार या ठिकाणी असणाऱ्या बंधाऱ्यातून पाणी वाहत असतानाही या विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन शाळा गाठावी लागते. तर गावातील नागरिकांना देखील हाच मार्ग सोयीचा वाटतो. सारे शिकूया पुढे जाऊया हे ब्रीदवाक्य शासनाचे असले तरी शाळेत जाणाऱ्या वाटेवरील हे काटे मात्र गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांनाच तुडवावे लागतात. हे या शिक्षण व्यवस्थेचे नाकारतेपण आहे असे पालक संतापाने सांगतात. शेती आणि उदरनिर्वाहाच्या गरजेपोटी लोकांनी स्थलांतर केले हे वास्तव असले तरी म्हसेपाडा व नाकाडपाडा या गावांचा रस्त्यासाठीचा संघर्ष जुनाच असून सरकार याकडे कधी डोळसपणे बघणार असा सवाल विचारला जात आहे. स्थानिकांना याबाबत विचारणा केली असता सरकारी अधिकारी व त्यांचे फौजफाटे अनेक संस्था फक्त येतात, पाहणी करून जातात, परंतु आमच्या समस्या कुणीही सोडवत नाही अशा प्रतिक्रिया ते खिन्न मनाने देतात.
मला सांग, तू गारगावटला कुठल्या शाळेत जातो?
आश्रमशाळा.
आणि मग तुम्ही किती मुलं जातात दररोज शाळेत?
दररोज 18-20 असे जातो.
आणि मग जाताना प्रवास कसा असतो? वाहन मिळते तुम्हाला?
नाही, वाहन नाही, आम्ही बंधाऱ्यावरून जातो.
बबन.
पावसाळा असला तर बंधाऱ्यावर आम्ही जात नाही, मग आम्ही घरी राहतो.
हं. आणि मग रोज पायी प्रवास करता, किती करता तुम्ही प्रवास?
इकून जाताना 5 आणि तिकून येताना 5, एकूण मिळून 10 किलोमीटर.
मग पाय दुखत नाही तुमचे?
आमचे पाय खूप दुखतात, काटे पण राहतात आमच्या पायाला, आमच्या पायाला चपली पण नाही राहत.
हं.
आमच्याकडे सरकारची मागणी आहे, आम्हाला पूल करून द्या, नाही तर बस द्या.
हं. काय नाव तुझं?
सोहम सचिन सापटे.
बरोबर. दादा, मला सांगा, आत्ता सरकारकडे तुमची काय मागणी?
आमची सरकारकडे अशी एकच मागणी आहे की हा 2-2.5 किलोमीटर जाताना हा पोरांचा प्रवास आहे, हा त्या प्रवासाकडे जाताना पूल जर झाला तर पोरांना या जायला चांगली ही होईल असं. आणि ह्या साईडला जर इकड पूल नाही झाला तर पोरांची हैराणी होईल. येताना जाता येताच जर 5 किलोमीटर जायचा प्रवास झाला आणि यायचा 5 किलोमीटर प्रवास झाला तर जाऊन येऊन 10 किलोमीटर प्रवास होईल हा. जर का सरकारने हा पूल जर बांधून दिला तर मुलांना चांगल्या सोयीसुविधा होतील आणि जीवघेणा प्रवास हा आहे मुलांचा.
हं. हं.
परंतु पोरांनी जर ह्या 5 किलोमीटर जायचा, 5 किलोमीटर याचा जर प्रवास केला तर जायच्यामध्येच त्यांचा प्रवासामध्ये त्यांचा अभ्यास वगैरे तो होणार नाही. जर एक दोनदा गेले प्रवासात लांबून तर त्यांना याची हैराणी, पाय बी दुखतात त्यांचे, मुलं थकून जातात.
मुलं पण थकून जातात ते.
त्याच्यानंतर मग सरकारने जर अजून त्याच्यामध्ये जर लक्ष दिलं, या जायला जर एखादी बस सुविधा केली तर पोरांची चांगली.
किती मुलं शाळेत जातात?
साधारण मुलं 35 ते 40 मुलं जातात. पहिलीपासून तर 10वीपर्यंत पोरं इथून चालत जातात.
मग इथले लोकप्रतिनिधींनी आत्ताला लक्ष दिलं नाही का कुठला?
इथले लोकप्रतिनिधी सांगतात पूल होईल, पूल होईल, पण
इथले आमदार असतील, खासदार असतील.
इथले आमदार तर सध्या नाही. आमदार तिकडे जरा आमच्या गावापासून लांबच आहेत. त्यांच्याकडे एक दोन वेळा तक्रार केली होती. ते बोलतात बांधू बांधू, त्यांनी हा दुर्लक्षच केलेला आहे. परंतु त्यांनी जर लक्ष दिलं तर एक दोन वर्षामध्ये पूल होईल किंवा एक वर्ष पुढच्या वर्षी पूल झाला तरी पण पोरांना या जायला चांगलं होईल असं.